हा.
आणि फुलांचा वर्षा.
नमस्कार, मी rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी ब्लॉग करतोय आणि आज या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहू शकता म्हणजे आमचं Shooting कसं चालतं. म्हणजे मी ज्या सिरियलमध्ये काम करतोय, मी पहिल्यांदाच असा ब्लॉग करतोय की लोकेशन तुम्हाला दाखवणार आहे आणि आमचं Shooting कशा पद्धतीने केलं जातं. तर नक्की तुम्ही हा बघा व्हिडिओ. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंट करत राहा. व्हिडिओ नक्की बघा. आमचं Shooting लोकेशन आणि सिरियलचं नाव आहे सावळ्याची जणू सावली. ती Zee Marathi ला संध्याकाळी सात वाजता रोज लागते. नक्की बघा. चला तर
सेटवर पोचलो आणि मग लगेच मेकअपला बसलो, कारण की सीन लागणार होता. तर त्याआधी मी माझा टोनर लावतो, मग सनस्क्रीन लावतो, त्याच्यानंतर मी प्रायमर लावतो. मग हे जे दादा आहेत ते माझा मेकअप करतायत, त्याचं नाव आहे विनायक साठे. विनायक हा माझा मेकअप करतो आहे. तर मेकअप करताना हा आजूबाजूला आमची मस्ती चालू असते. हे सगळं मी फास्टमध्ये शूट केलं आहे टाईमलॅप्स लावून. सो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मेकअप झालेला आहे आणि हा मी असा रेडी झालो आहे सीनसाठी. आणि हे आहे आमचं घर. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तयारी सुरू आहे. ट्रॉली लागली जाते, कॅमेरा सेटअप आहे, टू कॅमेरा सेटअप चालू आहे. आणि हे आमचे डी ओ पी धीरज भाई.
Good morning.
आणि हे आमचं घर बघू शकता कशा पद्धतीने बाहेरून दिसतं. तुम्ही जर आमची सिरियल पाहत असाल तर तुमच्या लक्षात येत असेल. आणि हा विस्तीर्ण असा वड. तर हा आहे आमचा असोसिएट डिरेक्टर पूर्वेश, जो आम्हाला सीन समजावून सांगतोय. म्हणजे कंसात ती वाक्य वाचतो आणि आम्ही आम्ही आमचे डायलॉग वाचत असतो. तर ही प्रोसेस असते Shooting ला जाण्याआधी, म्हणजे शूट होण्याआधी सीन तुम्ही बघू शकता.
अहो पण आता सावली बरोबर काय
काय आपल्या सा आपण आता
आमच्या सावली असं
आमच्या साऊ बरोबर जे काय.
बघा एकनाथराव या नात्यांना ना.
हा जरा डार्क आणि ब्रश दे मला.
मागच्या त्या सीन मध्ये खूप लाईट होता बरं का रोहन.
कुठल्या?
तो आपला बाहेरचा नाही का मेहेंदळेच्या मॅन्शन मधला, त्याच्यात जरा खूप लाईट झाला होता तो.
हा काय हा ए लाईट नको रे, डार्क कर
बघ तू थोडासा डार्क जरा चांगला वाटतो.
केलं ना अजून करू?
अजून कर.
मिक्स करते आपण सर, है ना? एक जैसा.
हा
चल बाळा.
ब्रश द्या जरा.
तर हा आमचा सीन सुरू झाला आहे. सीन सुरू झाल्यावरती दिग्दर्शकाची खूप महत्त्वाची भूमिका असते. अ, तो आम्हाला इन्स्ट्रक्ट करत असतो, चालू सीनमध्ये काही गोष्टी आम्हाला सांगत असतो. अ, तर तुम्ही बघू शकता हा मास्टर लागला आहे अ, आणि अ, कशा पद्धतीने सीन शूट केला जातो आहे. त्यामध्ये मी, माझे बाबा जे रमेश रोकडे आणि आईची भूमिका करणाऱ्या पूनम पाटील आहेत. तर बघा कसं चालू आहे शूट.
तर अशा पद्धतीने एक सीन आमचा शूट झालाय आणि आता दुसरा सीन शूट होणार आहे, बघाच.
चला गाणे आले ते. फोन फोन फोन. ए, चला बाजूला. ए, एक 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 रोल ए चलो चलो. ये तो बाबू कौशिक एक.
आता तुम्ही म्हणाल का हे काय वेड्यासारखे हसताय, तर याचं कारण असंच आहे की या सीनची ओपनिंग हसून होते, म्हणजे आम्ही काहीतरी त्याने जोक झालेला आहे, सांगितलेला आहे आणि आम्ही हसतोय असं आहे. तर प्रत्येक कलाकार हा वेगवेगळ्या पद्धतीने हसून त्याचा लाफ्टर दाखवतोय. हे जस्ट फॉर अ फन मस्ती करतोय आम्ही. तुम्ही बघू शकता जयंती बघा कशा पद्धतीने, म्हणजे गौरी किरण तिचं नाव आहे, ती बघा कशी हसते. <laughs> आम्ही आता मेकअप रूममध्ये आलो आहोत आणि रमेश रोकडे अ, जे आम्हाला सिनियर आर्टिस्ट आहेत ते सोहमला म्हणजेच गुरु दिवेकरला कशा पद्धतीने व्हॉइस ओव्हर द्यायचा, म्हणजे व्ही ओ होता त्याचा, तर कसा द्यायचा ते त्याला थोडंसं अ, सांगत होते. तुम्ही बघू शकता. अ, तर असा मेकअप रूममध्ये थोडासा आमचा माहोल असतो, म्हणजे अ, शिकण्याची प्रोसेसही सुरूच असते काही ना काहीतरी. तर अ, रमेश रोकडे त्यांचा एक्सपिरियन्स आमच्याबरोबर शेअर करत असतात. तर अशा पद्धतीने ते, अ, त्याला समज समजावून सांगतायत की कशा पद्धतीने तुझं, अ, बोलायचं, काय करायचं, तर तुम्ही बघू शकता.
आता संध्याकाळ झाली आहे, म्हणजे सात वाजलेत आणि आता ब्रेक झाला आहे, तर कॉफी टाईम. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, पुन्हा एकदा चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
तर रात्रीचा असा काहीसा आमचा सेट दिसतो, बघू शकता. अ, आमच्या डी ओ पीने, अ, सगळीकडे लायटिंग करून ठेवली आहे आणि लायटिंगचं काम सुरू आहे. बघा कसा दिसतोय आमचा आता रात्रीचा सेट.
आणि हे बघा सावली आणि आई कशा पद्धतीने गॉसिपिंग करतायत. मी तिला शूट करतोय, तिने बघितलं ती कशी करते बघा मला, गुलू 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 बोलणं चालू आहे.
चल ते सॉरी, रेडी का विषय सांग रेडी झाला की.
आणि हे आहेत वन अँड ओनली आमच्या मालिकेचे दिग्दर्शक निशांत सुर्वे.
समीर रेडी? रोल.
हा, बस बस, फिरवून बस.
ऍक्च्युली फिरवून बस ना. हा ये बस, कमाल आली पोझिशन.
चला रिहर्सल. आता शेवटला अं, ताईंनी काहीतरी वाढलं साऊला. Continue rehearsal and action. अरे आज चायनीज फ्राईड राईस.
आता माझा क्लोज लागणार आहे, त्यामुळे मी थोडंसं टचअप करून घेतोय, कारण की सकाळी मेकअप केला आहे, तर अधनंमधनं जेव्हा क्लोजला जाणार असतो तेव्हा टचअप करावा लागतो, कारण मेकअप हा सारखा उतरत असतो. बाहेर जरी वातावरण थंड असलं तरी शूट दरम्यान सीन जेव्हा शूट केला जातो तेव्हा फॅन वगैरे सगळे बंद केले जातात, कारण की त्याचा आवाज रेकॉर्ड होऊ नये ही काळजी घेतली जाते. आम्हा कलाकार मंडळींना बारा ते चौदा तास काम करावं लागतं. आमची शिफ्ट साधारण नऊ ते नऊ असते, म्हणजे सकाळी नऊ ते रात्री नऊ. पण एखादा सीन जर पूर्ण नाही झाला तर तो वाढवला जातो, म्हणजे दहा ते साडेदहा होतात, कधीकधी अकराही वाजतात. त्यामुळं बारा तासाची ड्युटी आमची चौदा तासापर्यंत जाते.
रिहर्सल आहे या.
रा रामकृष्ण हरी.
आणि इकडे आणि फुलांचा वर्षा.
चला रेडी. हे बरोबर त्या मार्कवर या, त्या फुलांच्या पाकळीच्या खाली या.
बोल.
मग करा ना
बोल.
Order.
Rolling, silence, roll,
silent.
rolling, action.
या लाजू नका, या या या. अगे ये ग सावळे, ये. या की आता लवकर. या रे.
हाँ हाँ ठीक है, चलो.
यांचा टू शॉट रेडी आहे का दोघांचा?
हाँ मारो.
हा, रेडी आहे शॉट.
हाँ चलो, नॉर्मल करो.
ह्यांचा टू शॉट मारून घ्यायचा आहे सारंग सावली आणि मग जयंती आणि मग परत टू शॉट मध्ये पाडू परत.
हाँ.
तर आता सुरू आहे नेक्स्ट सीनची तयारी. हे जे तुम्हाला दिसत आहेत हे पडद्यामागील कलाकार म्हणजेच तंत्रज्ञ, लाईट्सवाले, सेटिंगवाले, स्पॉट दादा यांची देखील खूप मेहनत असते. कारण की एखादा सीन पूर्ण झाला की नंतर आमची शिफ्टिंग होते. आता अंगणात होणार आहे, एक्सटेरियरमध्ये होणार आहे, तर त्यासाठी तयारी केली जाते. तर ट्रॉलीमॅन ट्रॉली लावत असतो, सेटिंगवाले आपला सेट सजवत असतात, लाईटमॅन लाईट लावत असतात कुठे कुठे लागणार आहे, आणि डी ओ पी त्याच्या पद्धतीने कशा पद्धतीने अँगल लागला जाणार आहे याची तयारी करत असतो. तर अशा पद्धतीने एखादा सीन जो तुम्ही पाहत असता तर त्यामागे खूप मेहनत असते. हे जे तुम्ही पडद्यामागचे कलाकार दिसत आहेत ते बघा कशा पद्धतीने काम करत आहेत. तर अशी सुरू असते आमची तयारी, जेणेकरून एखादा सीन चांगला रंगला पाहिजे. थोडा वेळ जातो, पण एकदा शूट सुरू झालं म्हणजे सीन सुरू झाला की तो सीन पटकन होतो. या सगळ्या प्रोसेसला एक दहा पंधरा मिनटं जातात, पण त्यानंतर जो सीन रंगतो तो अफलातून असतो. ही जी धावपळ करणारी व्यक्ती दिसते ते आहेत आमचे डी ओ पी, मुख्य D O P Vijendra Surve. Lights बघतायत कशा पद्धतीने लागलेत. एखादा सीन चांगला दिसण्यासाठी लाईट्स होणं खूप गरजेचं असतं आणि विजेंद्र सर त्यांच्या कामात खूप पारंगत आहेत. आणि सावली अप्पूचं काय सुरू आहे बघा. सीन सुरू व्हायला वेळ आहे, त्यामुळे ते त्यांचा विरंगुळा करतायत. बॅकग्राऊंडला गाणं लागलं आहे तर ते असेच डान्सचे स्टेप्स करतायत. अपूला काही जमत नाही आहे ती, त्यामुळे त्याला मारते आहे, म्हणजे मस्तीमध्ये. <laughs> अशा पद्धतीने थोडासा विरंगुळा सेटवर सुरू असतो. लाईट्स आणि कॅमेरा या सगळ्या गोष्टी लागत असतात, तर मधल्या वेळेत कलाकार त्यांचा विरंगुळा म्हणून काही ना काही करत असतो. तर आता अप्पू आणि सावली झाली आणि आता जयंती आली, म्हणजे गौरी किरण आली. आता यांचा डान्स सुरू झाला आहे. हां, पुष्पामधला, पुष्पाचं जे गाणं आहे ना, पुष्पाचं फेमस सॉन्ग, ते गाणं बॅकग्राऊंडला लागलं होतं. ते मी गाणं आता दाखवू नाही शकत, म्हणजे इथे नाही वाजवू शकत.
हे गाणं चालू आहे, अंगारोसा ते काय ना आय मेरा सामी. <laughs> तर अशा पद्धतीने मजा मस्ती सुरू असते सेटवर, पण आजूबाजूला कामं सुरू आहेत. आम्ही आमचा सीन पाठ केला आहे, पण त्यापूर्वी थोडासा विरंगुळा चालू असतो. बघा फुल एन्जॉय करतायत. आणि ह्यामध्ये आता बघा कोणी एंट्री करतायत, आमचे बाबा. बाबा म्हणजे वा कमाल माणूस, एन्जॉय. स्क्रीनवर तुम्ही बघत असाल, अरे काय आहेत ही फॅमिली आणि आता कशी आहे.
रेडी, थोडं ध्यान, गुस्सा मत होऊन मोठा भाई, जाने दो. Ready, rehearsal.
Sir hold hold एक मिनिट. ताई बाजूला, ताई हे बाय.
हा तूच कर ते, हा असं कर, हा बस.
अप्पू बाजू, अप्पू इथे इथे टाक, इथे.
थोडस हा ते जास्त.
काय झालं खूप वेळेस?
तर अजून आहे ना मसाला.
हा ठेव, चल रेडी, बसा दोघे. रिहर्सल, सायलेन्स प्लीज.
हा ऍक्शनला चहा घेऊन ये ना.
चला रिहर्सल, ऍक्शन. आला चहा घेऊन वाट बघताय.
आला. त्यांना त्यांना पण दिला.
जयंती, तू आधीच बाहेर थोडी बघितलंस, येत आहेत का लोक, काहीच येत नाही कोण. मुलांना इशारा करशील काय चाललंय.
Rolling action.
बास जयंती बास,
आला का डायलॉग? मी म्हटलं अजून डायलॉग कसं नाही आला तुमचा? हं?
झाला तुझा डॅन्स करून. हा स्वागत समारंभ काय तो पूर्ण झाला, आता जायचं का आपण? चला.
Zee Marathi Kothare vision आणि सावळ्याची जणू सावली या टीम कडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तर मग मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. आणि हो, पुन्हा एकदा सांगतोय, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, thank you so much. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.